श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा येते. संपर्क 9578435151. जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. येळावी तालुक्यात तासगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा क्रमांक 1च्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर सोहळ्याची सुरुवात माता सरस्वती देवी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. तब्बल 30 वर्षानंतर हे संमेलन ग्रामपंचायतीच्या स्टेजवरती घेण्यात आलं. सदर संमेलनात अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेत नेमून दिलेल्या पात्रांचं सुंदररित्या सादरीकरण केलं. त्यामध्ये संत गोरा कुंभार यांच्या जीवनातील प्रसंगांचं सादरीकरण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांचाही प्रसंग मुलांनी हुबेहूब उमटवला. तांडव नृत्य, रिमिक्स डान्स, कथ्थक, छत्रपती शिवस्फूर्ती गीत, भक्तिगीते, बालगीते, नाटक, कॉमेडी अशा विविध प्रकारच्या नृत्याविष्काराने रसिक प्रेक्षकांची मनं जिंकले. गावातील ग्रामस्थांनी मुलांचं कौतुक करत बक्षीसही दिलं. शाळेत मुख्याध्यापक महादेव कोळेकर सर यांच्यासोबत सर्व शिक्षक, शिक्षिका, कोरिओग्राफर यांचं कौतुक करत ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच सुरेखा कोळेकर, उपसरपंच दशरथ गावडे, ग्रामपंचायत सदस्य जयदेव भंडारे, तंटामुक्ती अध्यक्ष सयाजी माने यासोबत अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर संमेलन पाहण्यास पालकांनी मोठी गर्दी केली होती. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.